विनयभंग प्रकरणातील पीडितेच्या कुटुंबियांनी अप्पर पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन दिलंय निवेदन. निवेदनातून महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. एस I T मार्फत चौकशी व्हावी, I P S महिला अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी, पीडितेला विशेष जबाब नोंदवण्याचा आहे, यासाठी वरिष्ठ महिला अधिकारी तपासात असावा, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन पीडितेच्या कुटुंबियांनी अप्पर पोलीस अधीक्षकांकडे दे- दिले आहे. यावेळी त्यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते होते. सामाजिक कार्यकर्त्यांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
निवेदनाद्वारे मुख्य मागणी केलेली आहे की अ, अ, गुन्ह्याची अ, तीव्रता आणि गंभीरता पाहता की हा जो गुन्ह्याचा तपास आहे एस I T मार्फत व्हावं आणि यामध्ये ती पीडित महिला असल्यामुळं आणि अ, महिला I P S अधिकाऱ्याद्वारे त्या संपूर्ण तपासाची चौकशी व्हावं अशा प्रकारची पीडिताची मागणी आहे. त्याचं कारण तसं आहे की समोरचा आरोपी आणि त्याची संपूर्ण ही दहशत आणि हे वातावरण पाहता आपण सकाळचाच अगदी गोंधळ पाहिला असेल, हे सर्व परिस्थिती पाहता पीडितेचं संपूर्ण कुटुंब अत्यंत भयभीत झालेलं आहे. म्हणून त्यांनी आज या ठिकाणी येऊन अप्पर पोलीस अधीक्षक यांची भेट घेतलेली आहे. या ठिकाणी एस पी साहेब आज नव्हते, उद्या पुन्हा ते कुटुंब आणि आम्ही येऊन एस पी साहेबांची भेट घेऊन पुन्हा हीच मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.